नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा याविषयी मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. निश्चयाचा माहेमेरू, बहुजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. वरील ओळीत समर्थ रामदासांनी महाराजांची महती अगदी सोप्या शब्दात रेखाटले आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्वबळावर हे उभं स्वराज्य निर्माण केलं. जाणता राजा ज्याने आपल्या उभ्या आयुष्यात केवळ मुघलांशीच नव्हे तर अनेक अन्य घुसखोरांसोबत संघर्ष करून हे स्वराज्य निर्माण केले, वाचवलं आणि वाढवलं देखील. महाराष्ट्राच्या इतिहासातील सुवर्ण अक्षरात कोरलं गेलेलं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अन एक अनन्यसाधारण सोहळा जेव्हा हा जाणता राजा मराठी साम्राज्याचा पहिले छत्रपती म्हणून ओळखले जाऊ लागले, तो म्हणजेच राज्याभिषेक सोहळा. शिवराज्याभिषेक हा भव्य दिव्य सोहळा दुर्गराज रायगडावर योजला होता. इतिहासाची पाने चाळली तर असं समजतं की साधारण पाचशे वर्षापूर्वी रायगडास गडाचे स्वरूप नव्हते. केवळ समुद्र तटावर वसलेला एक डोंगर होता. त्यास रायरी या नावाने संबोधले जायचे. युरोपचे लोक त्यास पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत. त्याचा आकार, उंची व सभोवतालच्या दऱ्या यामुळे त्यांना नंदादीप असेही नाव होते. निजामशाहीत रायगडाचा उपयोग केवळ कैदी ठेवण्यापुरताच होई. जावळीतील मोरे घराणं, तेथील मोऱ्यांचा प्रमुख यशवंतराव मोरे हा जावळीपासून जावळीहून पळून रायगडावर आला, तर प्रतापराव मोरे विजापुरास रवाना झाले. सहा एप्रिल सोळाशे छप्पन रोजी महाराजांनी रायगडास वेढा घातला व मे महिन्यात रायगड मिळवला देखील. ह्या काळात त्यांनी मोऱ्यांच्या वारसाला या गादीवर बसवलं, पण पुढे त्यानेच विश्वासघात केला. रयतेवर जुलूम करू लागला. त्याचा हा उर्मटपणा महाराजांना समजला. त्यांनी त्याचा निष्पात करून जावळी स्वराज्यात आणली. त्यानंतर महाराजांनी रायरीचे नामकरण रायगड असे केले. रायगड हा समुद्रतटावर वसलेला विशाल हृदयी आकाशाशी सलगी करणारा एक भव्यदिव्य किल्ला होता. अतिशय अवघड आणि एकुलती एक वाट, विस्तृत पठार आणि भक्कम तटबंदी आणि समुद्रतटालगत स्थान यामुळे समुद्री संतांना आळा घालण्यासाठी रायगड हा उत्तम पर्याय. सोळाशे सत्तरमध्ये कल कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद खजिना घेऊन विजापूरकडे निघाल्याची बातमी महाराजांना समजली. त्यांनी तो खजिना लुटून रायगडावर आणला व त्या खजिनाचा उपयोग गडाच्या बांधकामासाठी केला. रायगडाचा माथा राजधानी वसविण्यास सोयीचा व पुरेसा आहे.
शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातले ते अधिक अवघड ठिकाण आहे. सागरी दळणवळणासही ते ठिकाण जवळ आहे. म्हणून महाराजांनी राजधानीसाठी हा गडाची निवड केली. शिवराज्याभिषेक हा महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या इतिहासातील एक अविस्मरणीय आणि लक्षणीय घटना आहे. भव्य तटबंदी, अचूक उभारलेला बुरुज, चोरवाटा, महाद्वार रायगडाची राजधानी म्हणून भव्यता पदोपदी सिद्ध होते. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके पंधराशे शहाण्णव आनंदनाम संवत्सर तारीख सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर महाराजांनी या मंगल व पवित्र प्रभाती सुभूषित होऊन श्री महादेव व कुलस्वामिनी आई भवानी यांचे दर्शन घेतले. त्यानंतर प्रभाकर उपाध्ये यांचे पुत्र कुलगुरू गागाभट व गोसावी भट यांनी यथाविधी अलंकार व वस्त्रे देऊन पूजा करण्यात आली. सर्वांना मनपूर्वक नमन करून पुढे राजांना अभिषेकासाठी सुवर्ण चौकावर बसविण्यात आले. या दिवशी हिंदवी साम्राज्याची कीर्ती सर्वदूर पसरली आणि याच दिवसापासून शिवराई वापरण्यात आली. याच दिवशी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ स्थापित झालं. त्यात प्रमुख प्रधान मोरेपंत पिंगळे, पंत अमात्य रामचंद्र बावडेकर, पंत सचिव अण्णाजी दत्तो आणि इतर मंत्री नेमले गेले. सार्वभौम स्वराज्याला त्यांचा राजा मिळाला. अशा या महान पराक्रमी जाणत्या राजास त्रिवार वंदन. महाराजांची गारद या मंगलप्रसंगी उपस्थित करावीशी वाटते. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.